गणेशपुर येथे प्रेमीयुगलाची गळफास घेऊन आत्महत्या. वसंतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या गणेशपुर येथे एका प्रेमीयुगलाने आत्महत्या केल्याची घटना घडली असून पोलिसांना माहिती न देता परस्पर काल रात्रीच्या प्रेमीयुगलावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान अतिरिक्त जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन भिजे यांनी घटनास्थळी भेट घेतली असून या ठिकाणी पोलीस बंदोबस्त लावण्यात आला आहे. दरम्यान पोलिसांच्या वतीनेच वसंतनगर पोलीस स्टेशनमध्ये मर्ग दाखल करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार पुसदपासून जवळ असलेले गणेशपुर येथे आस्तिक गणेश राठोड वय पंचवीस व कुमारी पल्लवी भीमराव पवार वय वीस यांचे अनेक वर्षापासून एकमेकावर प्रेम होते. दोघांच्या कुटुंबियाकडून लग्नाला विरोध होत असल्यामुळे आस्तिक राठोड यांच्या घरी दोन्ही प्रेमीयुगलाने आत्महत्या केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान नातेवाईकांनी काल रात्रीच्या दोघांवर अंत्यसंस्कार केले. पोलिसांना माहिती मिळताच तात्काळ जिल्हा पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे हे घटनास्थळी पोहोचले, परंतु त्यांच्या हाती काहीच लागले नाही. सध्या पोलीस पुढील तपास करीत असून परस्पर मृतकावर अंत्यसंस्कार केल्यामुळे नातेवाईकाकडून हे प्रकरण दडपण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे दिसते. या प्रकरणी गणेशपूर येथे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. येत्या दोन दिवसात या प्रकरणाची खरी माहिती समोर येईल असे पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.